तर नाशिक जिल्हा रुग्णालय प्रशासन दोषी आहे का, डॉक्टरांना पाठीशी घालतायत का, असा प्रश्न माहेश्वरीच्या कुटुंबियांनी उपस्थित केलाय. शासनानं यात लक्ष घालावं आणि गुन्ह्यांमध्ये तात्काळ डॉक्टरांची नावं घेण्यात यावीत अशीही त्यांची मागणी आहे. एकीकडे जिल्हा रुग्णालय दोषी आहे असं अहवालात म्हटलेलं आहे, मात्र डॉक्टरांची नावच देण्यात आलेली नाहीयेत. एका लहानग्या बाळाचा मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर तब्बल 10 महिन्यांपासून अपेक्षा आहे की न्याय मिळावा आणि न्याय मिळताना मात्र डॉक्टरांची नावं समोर नाही आहेत. माहेश्वरीच्या कुटुंबियांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
माहेश्वरीच्या उपचारादरम्यान हलगर्जीपणा झाला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला असा ठपका हा ठेवण्यात येऊन अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र यामध्ये डॉक्टरांची नावंही देण्यात आलेली नाही आहेत. त्यामुळे एकंदरीत आता यावरती या कुटुंबाचं नक्की काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तक्रारदार आहेत माहेश्वरीचे वडील स्वतः अमर, त्यांच्याशी बोलूयात. आता काय गुन्हा दाखल झाला आहे, मात्र यामध्ये डॉक्टरांची नावंही नाही आहेत.
सर, काल पोलिसांनी आपला गुन्हा दाखल केला, पण त्यांची नावं काय त्यात त्यांनी म्हणजे मेन्शन केलेलं नाही त्या डॉक्टरांची. मग एवढे दिवस यांनी जी समिती बसवली, समितीला नावं माहीत नाहीत का यांची, किंवा त्या दवाखान्यात कॅमेरा CCTV वगैरे आहे का नाही काय? मग ह्यांनी जी 2-3 समित्या बसवल्या ह्या डॉक्टरांची नावं माहीत नाही ती, पण त्या समितीवाली जी कोण डॉक्टर आहेत त्यांनी मात्र सह्या केल्यात त्या कागदावर, मग त्यांना त्या डॉक्टरांची नावं माहीत नाहीत का? हां, तर हे पोलिसांनी आम्हाला लवकरात लवकर मदत करून त्यांची नावं काढावी आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा. कारण हे असंच लांबत लांबत जाणार, किती दिवस लागतील अजून ह्याचं पण सांगता येणार नाही आम्हाला. ते मला तर वाटतं डॉक्टर लोक समितीनं नावं असताना देखील, त्यांच्यापाशी नावं असताना देखील ती फक्त त्यात मेन्शन केलं की त्या वार्डला जी आहेत, म्हणजे ज्या वार्डला जी कामाला होती माहेश्वरी माझी ज्यावेळेस ॲडमिट होती त्यावेळेस वार्डला जी कामाला होती ना त्यांचीच फक्त नावं येतात. आता हे डॉक्टरांची नावं काढायला ह्यांना एवढा वेळ का लागतोय? समितीने लगेच नावं द्यायला पाहिजे होती ना, कारण त्या डॉक्टरांचं फोटो आहेत आमच्याकडं.
तुम्हाला काय वाटतंय, असं का झालेलं आहे?
असं का म्हणजे लपवालपवीच चालू आहे ना, हे फक्त त्यांचं अंग काढून घेतात आणि पुढं असं म्हणजे दुसऱ्या माणसाला पुढे ढकलतात, असं चालू आहे त्यांचं काम.
काय आता आजोबा आहेत माहेश्वरीचे, कसं बघताय की या घटनेकडे आणि काय मागणी आता तुमची पुढची?
आमची मागणी आहे की आता सध्याला जे पोलिसांनी सगळं सर्व आमचं पोलिसावर अवलंबून आहे आता सध्याला, कारण तेच करू शकतात आणि तेच न्याय मिळवून देऊ शकतात. आणि आम्हाला एवढंच आहे की अंबड पोलीस स्टेशनला जे आलेले आहेत अधिकारी सर्व, ते खरंच इमानदार आणि चांगले आहेत. गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढलो, NDTVनी मदत केली आणि पोलिसांनी खरंच त्यांचं कर्तव्य बजावलं आहे. आज फक्त त्यांनी शासनाने त्या डॉक्टरांना वाचवून त्यांनी जे 40-50 लाख भरले असतील मोठे डॉक्टर होण्यासाठी आणि लोकांना मारण्याचं लायसन मिळवून घेण्यासाठी आलेले असतील, त्या लोकांना वाचवण्यासाठी जर करत असतील तर गोरगरीब आहे, आम्ही गरीब आहे साहेब, गरीब माणसांनी काय करायचं? न्याय हक्कासाठी काय लढणार होतो आम्ही? तुम्ही होता म्हणून आम्हाला न्याय मिळाला.
तुमच्या आता शासनाकडेच मागणी आहे का? काय मागणी?
हो, शासनाकडे मागणी आहे त्या प्रत्येक डॉक्टरनी, माझी नातं गेली पण प्रत्येक डॉक्टरनी त्या वार्डात येताना, कुठल्याही वार्डात येताना आपल्या खांद्यावर, छातीवर बॅच आणि आपलं नाव असावं पदवीचं की एवढं MBBS आहे, कोणता डॉक्टर आहे. येतात टी शर्टवर येतात, नाईटीवर येतात, मॅक्सीवर येतात, हे काय डॉक्टर आहेत? आणि नाव सांगायला पण बेत आहे. आम्ही काय अतिरेकी आहे? आम्ही मारणार आहे त्यांना? त्यांचे मर्डर करायचे असते त्याच दिवशी झाले असते ना, मारामारी केली असते. आमच्या लेकरू गेलं, आम्ही मारलं असतं. आम्ही 150 लोक होतो, एक शब्दाने आम्ही बोललेलो नाही त्यांना. कायद्याने करू म्हणलं होतं, कायद्याने केलंय, कायद्यानेच करणार आहोत.
तुमची आता मागणी काय आहेत? कोणाकोणावरती यावरती गुन्हे दाखल आहे काय?
जे डॉक्टर होते मेन, जे डॉक्टर मेन होते, जे त्यांचे शिकाऊ होते, जे डॉक्टर बरोबर नर्स होत्या, या सर्वांवर ज्या ज्या नाईटला होत्या ना डेला होत्या, 14 तारखेपासून 14, 15 आणि 16 ह्यापर्यंत ज्या ड्युटीवर होत्या त्यांनी त्या सिस्टरांनी औषध दिलेलं नाही आहे. ते सिस्टर शब्द म्हणजे बहीण म्हणतो आपण, आणि त्या बहिणींनी त्या बाळाला बघितलं नाही, औषध दिलं नाही. सिनियर डॉक्टरांनी औषध लिहून दिलं नव्हतं, खाडाखोड करत होते. ते व्हिडिओ आमच्याकडे आहे, कोर्टाला पण तो सादर होईल.
आपण बघत आहोत खरं तर आता यामध्ये आता शासनानेच कुठेतरी दखल घ्यावी आणि या डॉक्टरांवरती गुन्हे दाखल व्हावे, या गुन्ह्यामध्ये डॉक्टरांचं नाव हे टाकण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. कॅमेरा उणकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.